नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 23 जुलै 2024 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील म्हशींच्या वगारांचा बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात मला की वगारांचा व्हिडिओ वगैरे दाखवा, असं जे धुळे बाजारातील लहान वगारांचा व्हिडिओ असं. मित्रांनो, बाजार हा दर मंगळवारीच भरतो आणि बाजारामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस चांगल्याच वगारी बघायला भेटतील असं नाही आहे, किंवा मग प्रत्येक वेळेस माल भेटणार नाही असं बी नाही आहे. प्रत्येक बाजार हा वेगवेगळा असतो. आता तुम्ही इकडे बघू शकता, ह्या वगारे दिसत आहे एक दोन, त्याच्यानंतर हा इकडे हेला आहे, हा पण हेला आहे, ही इकडे दिसतोय वगार आणि हा बी हेला आहे. तर जास्त करून पाळल्या कमी असतात, वगारे कमी असतात, पण हेले वगैरे जास्त येत असतात. आता इथं बघा मोठा हेला आलेला आहे. जर कोणाला मोठा हेला घ्यायचा असेल तर तुम्हाला बाजार व्हिजिट करावं लागतील, जास्त बाजार तेव्हा बघायला भेटेल. काही अशा देखील म्हशी येत असतात त्या कमी किमतीच्या किंवा मग वयस्कर म्हशी असतील, ह्या देखील तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा, ही एक वाघार आहे. तर बाजार वगैरे बघा, आता मी सकाळी सकाळी आलोय, जवळपास 9 वाजू राहिले. तर हाच बाजाराचा एक टायमिंग आहे. आता गाड्या येत आहे. हा बाजार मित्रांनो 9 वाजता लागतो, 10 10:30 पर्यंत आवरला जातो. आता हे सगळे हेले दिसतंय इथे, हेले बघा, हा बी हेला आहे, ही एक पाल्ली दिसते इकडे मित्रांनो. हे बघा, हा बी हेला आहे. सगळे हेले का काय? सगळं हेला आहेत. ह्या पाल्ले का? अच्छा मित्रांनो, हे दोन पाल्ले आहेत एवढ्या. हे बघा, ही एक मोठी मध्ये आहे आणि तिकडे तो याला आहे. हे बघा, हा बी याला आहे. मित्रांनो, हिले वगैरे कटिंग मार्केटसाठी जात असतात या म्हशी वगैरे.
आता ना शेतकरी माणूस आहे, शेतकरी माणूस आहे.
भाऊ कुठला?
हा, शिरपूर दैवत, शिरपूर दैवत.
शिरपूर दैवत. काय किंमत आहे?
हा, 45,000.
काय किंमत आहे?
3-3 लिटर दूध आहे.
45,000. 3-3 लिटर दूध आहे.
3-3 लिटर दूध आहे. बच्चा मेलेले.
बच्चे मरले.
त्याला दूध काढायला धाडाचं आहे त्या मालकाच्या घरी. त्या मालक घेणार याला दूध काढायला धाडाचं आहे. जरा आकाश भाऊ, जो मालक घेणार याला तिला धाडाचं आहे.
हो, हा हा.
आमच्या शेत आहे.
त्याच्यासाठी अर्धा लिटर पावशे अन्न पडा.
तर चला तुम्हाला वगारी वगैरे दाखवतो मी. जास्त करून येले पण असतात, येले जास्त असतात, पाळल्या वगैरे कमी असतात. हे बघा, हे पाळले दिसते.
क्या दादा, क्या किंमत है इसकी? किंमत क्या है इसकी?
17,000.
17,000. मित्रांनो, हे बघा, हे जी किंमत 17,000 सांगताय. 17,000 किंमत हिची बघा तुम्ही. हा, याला बघा, याला आलाय. हे बघा, इकडे पाळली आहे. हा, 2 मिनिट. भाऊ, काय किंमत आहे हे पाल्लीची?
आम्ही पाळणे आणताय.
हां,
आमची युट्यूबवर टाका, 4-5 पाळणे.
15,000. हे हिचे 15 का? हिचे 20, याचे 15. अच्छा, किती महिन्याची असेल ही? किती वर्षाची? 2 वर्षाची का? मित्रांनो, हिची 20,000 रुपये किंमत सांगतोय, 2 वर्षाची असेल म्हणे. जास्त करून तुम्हाला हेलेच बघायला भेटतील. मित्रांनो, मार्केट शूट करताना बऱ्याचदा थोडा म्हणजे व्यापारी शूट करू देत नाही, कारण की कसं आहे, एक बाकी कटिंग मार्केटला जात असते लहान लहान बच्चे वगैरे, त्याच्यामुळे हेले जास्त करून बघायला भेटतील. 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट फक्त. घेतल्या का तुम्ही पाहिल्या? केवढ्यात घेतल्या? केवढ्यात घेतल्या? 9,000 दोन्ही का? मित्रांनो, हे बघा, 9,000मध्ये दोन घेतल्या आहे. आता हे व्यापारी त्यांना माहिती आहे 40 गावचे, तर त्यांनी 9,000मध्ये दोन घेतलेले आहेत. हे बघा, दोघे 9,000 घेतल्या. मित्रांनो, दोन पाल्ल्या चांगलं दिसतंय. आपल्या का बाबा पाल्ल्या?
हा, आपली.
ही आपली का? जातो नाही का?
मग जातो म्हणे ना.
अच्छा, मुर्रामध्ये.
मुर्रा. मुर्रा 20,000.
काय किंमत सांगता? 20,000 रुपये. आता एक वर्षाची आहे का?
नाही अजून.
नाही का? मित्रांनो, अजून एक वर्षाची नाही आहे. 20,000 रुपये किंमत सांगताय मुर्रामध्ये. नाही का? कुठलं तुम्ही बाबा? धुळ्याचे का? चालेल.
किंमत खूपच जास्त सांगताय मित्रांनो. ही पण इकडे पाळली. भविष्य काय किंमत सांगितली? काय किंमत बोलीस की?
15,000.
15,000. जातो नाही क्या?
हाँ, मुर्रा.
हे भी मुर्रा आहे, प्युअर मुर्रा आहे का? मित्रांनो, हे बी जातो आणि सांगताय.
ये गुजरात की शान है.
चलेगा, ठीक है. क्या क्या बोले कीमत?
जान है.
क्या कीमत बोली? कीमत क्या बोली?
15,000.
15,000. तर हे मुख्तार शेठ. मित्रांनो, जातवन पाल्लीसाठी तुम्हाला 2-3 बाजार फिरावे लागतील. एक गिर पारडी. भाऊ, केवढ्याच काय किंमत सांगताय?
10,000.
110,000. एका वर्षी झाली का? गिरच आहे ना? गिर. मित्रांनो, 110,000 सांगताय.